चांदवड तालुक्यातील रापली कातरवाडी भागातील वाड्या वस्तींवर पिण्याच्या पाण्याची भीषण टंचाई झाली असून जनावरांना चारा पाणी नसल्याने काहींची जनावरे दगावले असल्याचे सांगितले जाते. शासनाने वाडी वस्ती मळ्यांमध्ये पाण्याचे टँकर चालू करावे अशी मागणी कातरवाडी रापली या डोंगराळ परिसरातील सर्वसामान्य जनतेची मागणी आहे. सध्या आम्हाला कोणत्याही प्रकारचे अनुदान नको, कोणत्याही शासकीय योजना नको, फक्त आम्हाला सध्या चारा पाण्याची सोय उपलब्ध करून द्यावी हीच मागणी आहे. रापली कातरवाडी भागात एक ते दोन किलोमीटरची पायपीट करून नागरिकांना पाण्याची तहान भागवावी लागत आहे. पाचवीला पुजलेले पाणी टंचाईचे संकट केव्हा दूर होणार असा प्रश्न येथील नागरिकांना पडला आहे. चांदवड तालुक्याचे तहसीलदार मंदार कुलकर्णी यांनी प्रत्यक्षात पाहणी करून व जनावरांचा चारा पाणी टँकरची सुविधा या वाड्या वस्तींवरती उपलब्ध करून द्यावी अशी मागणी परिसरातील नागरिकांनी केली आहे.
ताई एक मिनिट, अ, तुम्ही अ, पाणी कुठून आणू राहिले?
आम्हाला पाण्याचं नाही किलोमीटरवरून पाणी आणावं लागत आहे.
हा, तर मग अ, या मुलांनी अ, म्हणजे या लहान मुलं कसं काय अ, त्यांना तुम्ही घेऊन यायचं पाणी, या लहान मुलांना कशाला पाणी आणण्यासाठी लावता तुम्ही?
मग आता आंघोळीला पाणी पाहिजेलच ना, प्यायला पाणी पाहिजे, बरोबर आहे आम्हाला.
हा हा बरोबर ना, तुम्ही कशाला पाणी आणता एवढं लांबून? आंघोळीला पाणी नाहीये. हा, मग आंघोळ किती दिवसापासून केली तू? किती दिवस झाले तुला आंघोळ करून? हा हा दोन दिवस झाले असं. हा, आता तुम्हाला क- किती लांबून पाणी आणताय तुम्ही? एक किलो दोन किलोमीटर. हा हा
आमची काय जास्त अपेक्षा नाही, आम्हाला फक्त पिण्यासाठी पाणी पाहिजे, जनावरांसाठी पाणी पाहिजे. शासनानं आमची एवढी मदत करावी.
म्हणजे तुम्हाला पिण्यासाठी पाणी पाहिजे आणि अ, जनावरांसाठी हे पाहिजे. तर अ, तुमच्याकडे किती जनावर आहे?
आमचे काही जनावर मेले पाण्या वाचून, चाऱ्या वाचून काही, पण मग आता आहे तीन चार, तर त्यांना तर पाहिजे की नाही काही, त्यांच्यासाठी पाहिजे आम्हाला.
हो. अ, ताई तुमची काय अपेक्षा आहे, म्हणजे काय काय पाहिजे तुम्हाला अजून?
आम्हाला फक्त पाणी पाहिजे. आम्हाला सरकारची काहीच अपेक्षा नाही, काय फक्त पाणी पाहिजे आमच्या जनावरांना.
शासनाकडून काय मदत पाहिजे?
आम्हाला फक्त शासनाकडून या लहान मुलांना पाणी नाही आंघोळीला, हेच पाहिजे.
म्हणजे तुम्हाला अ, लहान मुलांना आंघोळीसाठी पाणी नाहीये आणि जनावरांना चारा नाही. तुमची अ, कोणतीही अपेक्षा नसून पिण्याचे पाणी. तुम्ही किती दिवसापासून अ, हे पाणी वाहतूक करताय तुम्ही?
तीन महिन्यापासून.
म्हणजे एकदम पाण्याची बिकट परिस्थिती आहे आणि तीन महिन्यापासून तुम्ही अ, पाणी वाहताय. तर तुमचा नक्कीच हा तुमचा आवाज आम्ही अ, शासनापर्यंत पोहोचू आणि या ज्या मुलांना अ, जवळजवळ दोन दिवसापासून आंघोळी नाहीये, पिण्यासाठी पाणी नाहीये, शासनाने यांची अ, टँकरनी सुविधा करून देण्यात यावी, हीच फक्त अ, सर्वसामान्य अ, लोकांची अपेक्षा आहे.